पाकिस्तानी गुप्तचर यंत्रणेशी संबंध असल्याच्या कारणावरून प्रसिद्ध यूट्यूबरला अटक करण्यात आली. चर्चित ट्रॅव्हल vlogger असलेल्या ज्योती मल्होत्राला अटक करण्यात आली. ज्योतीसह 6 जणांना अटक केल्याची माहिती आहे. देशविरोधी कारवायांमध्ये सहभाग आणि पाकिस्तानी गुप्तचर यंत्रणेशी संबंध असल्याचा आरोप करण्यात आलाय. तर पंजाब आणि हरियाणाच्या विविध भागातून एकूण 6 जणांना अटक करण्यात आली. या प्रकरणी दानिश नावाचा पाकिस्तानी तिला मदत करत असल्याचं सुद्धा समोर आलं. jyotimalhotra ही यूट्यूबर आहे, ट्रॅव्हल vlogger आहे, तिला आता अटक करण्यात आलेली आहे. पाकिस्तानी गुप्तचर यंत्रणेशी संबंध असल्याचा आरोप हा ज्योती मल्होत्रावर करण्यात आला आणि त्या अनुषंगाने तिला अटक करण्यात आलेली आहे. तर दानिश नावाचा एक पाकिस्तानी तरुण तिच्या संपर्कात असल्याचं सुद्धा समोर आलं. हे त्याच jyotimalhotra हिचं घर आहे, त्या घराची दृश्य आपण पाहतोय. jyotimalhotra ही ट्रॅव्हल vlogger आहे, यूट्यूबवर तिचे चाहते आहेत, सोशल मीडियावर लाखोंच्या संख्येने तिचे चाहते आहेत आणि तिला आता अटक करण्यात आलेली आहे. आरोप काय आहे तर पाकिस्तानी गुप्तचर यंत्रणेशी संबंध असल्याचा आरोप करण्यात आला आहे.
एम्बेसी में
पेट्रियोटिज्म और यूनिटी का काफ़ी अच्छा सिंबल है.
कितना सुंदर लग रहा है वो, ग्रेट.
ठीक ठाक हो?
ਕੀ ਹਾਲ ਹੈ ਤੁਹਾਡੇ ਜੀ? दानिश जी,
ਇਹ ਕੀ ਹੁਣ ਹੋ ਰਹੀ ਹੈ? ਨਾਲ ਨਾਲ ਵੀਡੀਓ ਬਣ ਰਹੀ ਹੈ।
दानिश जी ਤੁਹਾਨੂੰ जी बस मैं इतना खुश होगी देख के, इतना क्या अरेंजमेंट है, सुपर। चाचा भाई साहब मैं तो हिल गई। दानिश जी की बेगम वाइफ, अस्सलाम वालेकुम, कैसे हो आप? सब अच्छे से हैं?
हमारा योम pakistan जैसे आपका जो है ना 26 जनवरी है।
हमारा एक स्पेशल इनविटेशन है एम्बेसी में।
पेट्रियोटिज्म और यूनिटी का काफ़ी अच्छा
यूट्यूब बनाया करती, pakistan में भी जाया करती और भी जाया करती।
pakistan में कितनी बार गई?
ये तो मेरे को मालूम नहीं है।
तो पुलिस वाले आके क्या क्या सामान ले गए?
माता जी तीनों तो फोन ले गए। हमारे जो कापियाँ कॉपियाँ थी वो तो माती वीरवार को ही दे दी। बाकी हमारे 3 फोन हैं, लैपटॉप है और स्कूटी भी हमारी उनके पास ही है।
तो आपकी बेटी pakistan के बारे में कुछ बताती थी आपको?
वो तो कहती है मैं तो गई तो थी, इनकी परमिशन से गई थी, बिना परमिशन के मैं नहीं गई। हमारे घर आए थे, ये CID आए थे, इनने सारा कुछ लिए, सारे डॉक्यूमेंट्स बनवाए थे, जब गई थी मैं, वैसे नहीं गई।
मतलब भारत।
तर ज्योती मल्होत्रानं नेमकी कशी हेरगिरी केली ग्राफिक्सच्या माध्यमातून. 2023 मध्ये पाकिस्तानचा व्हिसा ज्योती मल्होत्रानं मिळवला. पाक हाय कमिशन कर्मचारी दानिश सोबत तिची मैत्री झाली. दानिशच्या माध्यमातून ISIच्या संपर्कामध्ये ज्योती आली. ज्योती मोबाईलवरून दानिशच्या संपर्कात होती. तर ज्योतीचा 2 वेळा pakistan दौरा सुद्धा झाला.
पाक भेटीवेळी अलीशी ओळख झाल्याची माहिती आहे. अलीकडून ज्योतीची पाकमध्ये फिरण्याची व्यवस्था करण्यात आली होती. अलीनं पाक गुप्तचर अधिकाऱ्याशी भेट सुद्धा घडवून दिली. तर शाकीर आणि राणा शहाबाद सोबत ज्योतीची भेट झाली. भारतात परतल्यावर पाक अधिकाऱ्यांच्या संपर्कामध्ये ही jyotimalhotra होती. संपर्कासाठी सोशल मीडियाचा वापर करण्यात आला. तर ज्योती आणि दानिशमध्ये अनेकदा भेटीगाठी सुद्धा झालेल्या आहेत. हेरगिरीच्या आरोपाखाली दानिशवर कारवाई करण्यात आली.